आमदार anil parab यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदमांवर गंभीर आरोप केले. योगेश कदमांच्या आई jyoti kadam यांच्या नावे kandivali तील सावली बारचं परमिट असल्याचा आरोप हा anil parab यांनी केलाय. पोलिसांनी त्या बारवर धाड टाकून 22 बारबालांसह 22 ग्राहक आणि 4 कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलं होतं, असंही परब म्हणाले. विधान परिषदेमध्ये अंतिम आठवडा प्रस्तावावर ते बोलत होते. योगेश कदमांचा तात्काळ राजीनामा घ्यावा अशी मागणीही anil parab यांनी केली आहे.
मी मग त्याच्या पाठीमागे जाऊन तो FIR आणला, FIRची कॉपी वाचली. मग त्याच्यात असं माझ्या लक्षात आलं की हे परमिट कोणाच्या नावाने आहे. मग त्या statement वाचलं. त्या statement मध्ये हे लिहिलेलं आहे की हे परमिट जे आहे हे ज्योती रामदास कदम, ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे गृहराज्यमंत्र्यांच्या मातोश्री आहेत. ज्याला अश्लीलता आहे त्या भ्रष्टाचाराच्या गंगेला त्याचं जो उगमस्थान जर महसूल राज्यमंत्र्यांच्या घरातनं असेल तर माझा आक्षेप आहे या महसूल राज्यमंत्र्यांचा राजीनामा आजच्या आज मुख्यमंत्र्यांनी घ्यावा, कारण आता हे मुख्यमंत्र्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न लागला आहे.